स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत न्यायालयाचा निकाल आल्यानंतर महापालिका व जिल्हा परिषदेची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यात एक मोठी बातमी पुढे येत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या राजकारणात बराच काळ चर्चेत राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व झेडपीचे माजी विरोधी पक्षनेते काका उर्फ बळीराम साठे यांनी आगामी झेडपी निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट केले. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला वेग येऊ लागला आहे. भाजप व काँग्रेस पक्षाने पदाधिकारी बदलून चळवळीला वेग देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर आता भाजपने जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केले. जिल्हा परिषदेची निवडणूक गेल्या 3 वर्षांपासून रखडली आहे. जिल्हा परिषदेवर प्रशासक राज सुरू असल्याने अनेक माजी सदस्यांची अडचण झाली. अशात आता न्यायालयाने 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जिल्हा परिषदेत पुन्हा एंट्री मारणाऱ्या सदस्यांमध्ये काका साठे यांचे नाव अग्रभागी आहे. पण अशात काका यांनी जिल्हा परिषद निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या समर्थकांना धक्का बसला आहे. काका यांनी हा निर्णय का घेतला हेही स्पष्ट केले आहे. वयोमानामुळे काकांची तब्येत सध्या साथ देत नाही, त्यामुळे पक्षीय कामातून मोकळीक द्यावी अशी त्यांनी विनंती केली आहे. राजकारणात काका हे कायम शरद पवार निष्ठ राहिले आहेत. मित्रपक्षांना घेऊन भाजपची वाटचाल वेगाने सुरू असतानाही काका यांनी उत्तर सोलापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बळ कायम ठेवले. वडाळ्याचे सरपंच पदापासून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत त्यांनी विविध पदे मिळाली. उत्तर सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेमुळे मोहोळ व सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाला त्यांची हक्काची 40 गावे जोडली गेल्यामुळे आमदारकीचे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. त्यांच्या साथीमुळे अनेक जण आमदार झाले. बाजार समिती व जिल्हा बँकेवरही त्यांचा प्रयत्न झाला. आता राजकीय वारसदार मुलगा जितेंद्र याला ठरवून पुढील राजकीय वाटचाल असणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. लोकांची कामे करण्यासाठी आजही ते जिल्हा परिषदेत येतात, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे आक्रमकपणा त्यांनी बाजूला ठेवल्याने त्यांचे बोलणे कमी झाले आहे.